Jay bhim, नमो बुद्धाय. मंडळी, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवांत सोफ्यावर बसले होते. क्षणात हसत होते, क्षणात रडत होते. शंकर आनंद शास्त्री सोबत होते. त्यांना समजेना नेमकं झालंय काय. त्यांनी विचारण्याचं धाडस केलं. बाबासाहेब म्हणाले, शाकी, मी आज आनंदात आहे, कारण आज मी माझं ध्येय गाठलं आहे. आज मी माझं उद्दिष्ट पूर्ण केलं आहे. आणि हे करत असताना मी काय काय गमावलं त्याची चाचपणी करत होतो व माझा एक काळ आठवला आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझा एक काळ असा होता की ज्या काळी माझ्या खिशात एकही रुपया नव्हता व नेमक्या तेच वेळेस माझा राजरत्न आजारी पडला होता. माझ्या राजरत्नाला ताप आला होता. त्याचे शरीर तापाने फणफणत होते, परंतु त्याच्या औषध उपचारासाठी माझ्या खिशात एकही रुपया नव्हता. माझं राजरत्नावर खूप प्रेम आहे. शाकी, अरे नेमकाच तो बोलायला लागला होता, नेमकाच चालायला लागला होता. औषधोपचार नसल्यामुळे त्याचा ताप वाढतो हे मला ठाऊक होतं, परंतु त्याला छातीशी कवटाळून रडल्याशिवाय माझ्याकडे कुठलाच पर्याय नव्हता. शाकी, माझा राजरत्न माझ्या छातीशी कधी गतप्रदान झालाय मला सुद्धा कळले नाही. सगळे लोक जमले, सगळे शेजारी जमले. एक जण माझ्याकडे आला व मला म्हणाला, बाबासाहेब, राजरत्नाचा आता अंत्यविधी करायला लागेल व त्यासाठी त्याला नवे कपडे घ्यावे लागतील. नवे कपडे म्हटल्याबरोबर माझ्या काळजामध्ये चई आलं, कारण त्याच्या औषधोपचारासाठी पैसे जवळ नव्हते, तर त्याला नवे कपडे घेण्यासाठी माझ्याकडे कुठून येतील पैसे? काय करावं कळत नव्हतं, कुणाला सांगावं समजत नव्हतं. शाकी, मी गुडघ्यामध्ये डोके खुपसून ढसाढसा रडायला लागलो, पण माझ्याकडे पैसे नाहीत हे माझ्या रामूला ठाऊक होतं. माझी रामू जवळ आली. तिने लुगड्याचा पट्टा फाडला. त्या पदरामध्ये माझ्या राजरत्नाला गुंडाळून त्याचा अंत्यविधी केला. परंतु आज मला असं वाटतं की माझ्या त्या राजरत्नाच्या बलिदानाचा सामर्थ्य झालं, कारण आज मला असं वाटतंय की माझा एक राजरत्न गेला तर काय झालं, याच्यानंतर येणारे माझे कोटी राजरत्न टायकोटात सुटबुटात येणार आहेत व याच्यानंतर येणारा एकही राजरत्न हा बिना औषधाशिवाय मरणार नाही व एकही राजरत्न हा बिना कपड्याचा चितेवर जळणार नाही याचं सुख अनुभवतोय. त्याच राजरत्नाच्या बलिदानामुळे आज आम्ही शिकलो, सावरलो, मोठे झालो, नोकऱ्यांना लागलो. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसाठी आम्ही काय केलं हे प्रत्येकाने आपापल्याला विचारायला पाहिजे. कुणी नाही इथे कुणाचा राहिला, एक तुकडा इथे एक तुकडा तिथे, बा भीमा तुझ्याच काळजाचा मी पाहिला. ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मुलगा राजरत्न याचा अचानक मृत्यू झाला, त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम गोलमेज कॉन्फरन्ससाठी लंडनला जायचे होते. मोठा भाऊ येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणाला, भीम तू कुठे चालला आहेस? राजरत्न आता राहिला नाही. बाबासाहेब सुन्न झाले. काही क्षणातच स्वतःला सावरून बंधूला म्हणाले, आज मी जर लंडनला पोहोचलो नाही तर आज करोडो अस्पृश्य आदिवासी लोकांच्या अधिकाराची गांधी आणि कंपनी हत्या करेल. मी एक मुलासाठी माझ्या करोडो मुलांना नाही मारू शकत. असे होते बाबासाहेब. माझ्या बाबासाहेबांचे काम जरूर करा. कोणत्याही दहा लोकांना जरूर जागरूक करा, त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.